नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आगामी काही दिवसांमध्येच नगरपालिकेची निवडणूक जाहीर होणार आहे. याच नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी फलटण शहरातील प्रभाग क्रमांक 9 मधील संभाव्य इच्छुक उमेदवार सौ नम्रता गीतेश गावडे या इच्छुक उमेदवार आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत.
धन्यवाद.
खरं तर निवडणूक लागणार आहे नगरपालिकेची आणि तुम्ही त्या ठिकाणी इच्छुक आहे. किती नंबर प्रभागातून तुम्ही निवडणूक लढवण्यास इच्छुक आहात?
वॉर्ड क्रमांक 9 मधून मी इच्छुक आहे.
काय नेमकं तुमची पार्श्वभूमी सांगा, तुमचा वारसा सांगा.
माझा वारसा म्हणजे माझे सासरे 1985 साली नगराध्यक्ष होते, फलटणचे नगराध्यक्ष होते.
यानंतर खरं तर तुम्ही आता प्रभाग क्रमांक 9 मधून या ठिकाणी निवडणूक लढवणार आहात. नेमकी कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहात?
मी राजे गटाच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवणार आहे.
तुमचं शिक्षण नेमकं किती झालं आहे ते सांगा.
मी ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
आणि खरं पाहिलं तर माहेरचा काय वारसा आहे?
माझ्या माहेरी माझे चुलते ते सरपंच, त्या गावचे म्हणजे कोऱ्हाळे गावचे सरपंच आहेत.
विद्यमान आता आत्ता सरपंच आहेत का अगोदर?
ते माजी सरपंच आहेत.
या अगोदर तुम्ही राजकारणामध्ये किंवा निवडणूक लढवली आहे का?
नाही, ही माझी पहिलीच वेळ आहे.
याबरोबरच तुमच्या घरातील इतर वारसा काय आहे?
माझ्या जाऊबाई वैशाली बापूराव गावडे हे पंचायत समितीच्या सभापती होत्या आणि माझे दीर बापूराव दत्तात्रय गावडे हे 20 वर्षाहून अधिक सरपंच आहेत.
आणि ते संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष आहेत फलटण तालुका.
हो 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 बरोबर.
त्या समितीचे अध्यक्ष आहेत. खऱ्या अर्थाने तुम्ही 9 नंबर प्रभागातून निवडणूक लढवणार आहात. काय तुम्ही महिलांसाठी काय तुमच्याकडे कन्सेप्ट आहेत, काय संकल्पना आहेत?
वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 9 मधून मला महिलांना बचत गटातून नवीन संधी उपलब्ध करून द्यायच्या आहेत.
नगरपालिकेची निवडणूक तुम्ही लढवत आहात, नेमकं काय हेतू आहे, काय कन्सेप्ट असणार आहात तुमची?
प्रभाग क्रमांक 9 मधून ते पाणी आणि आरोग्य यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
याबरोबरच महिलांसाठी काय करणार आहात तुम्ही?
महिला विकासाचा म्हणजे प्रयत्न मी करणार आहे.
म्हणजे महिला स्वावलंबी करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय बचत गटांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहात?
हा, बचत गटाच्या माध्यमातूनच महिलांचा विकास करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
खरं तर तुम्हाला वारसा आहे फलटण नगरपालिकेचे जे तुमचे सासरे नगराध्यक्ष राहिलेले आहेत, काय त्यांचं नाव सांगा.
माझे सासरे स्वर्गीय बाबुराव शंकरराव गावडे हे 1985 साली नगराध्यक्ष होते. त्यांचा वारसा मी पुढे चालवण्याचा प्रयत्न करणार आहे.
याबरोबरच तुम्ही जे महिलांसाठी असेल किंवा निवडणुकीची तयारी असेल, महिलांसाठी तुम्ही काय जे लोकमत सखी मंच वगैरे तुम्ही सदस्य आहात, ते त्याच्या माध्यमातून तुमचं संघटन आहे?
हा, सखी म्हणजे मी सदस्य आहे, त्याच्यातून महिलांशी संपर्क होतो माझा.
याबाबत आता नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
आमचे मार्गदर्शक श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब तसेच बाबा यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून मला संधी दिल्यास या संधीचं नक्की मी सोनं करेन.
नक्कीच खऱ्या अर्थाने 1985 साली फलटण नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिलेले स्वर्गीय ॲडव्होकेट बाबूराव गावडे यांच्या सुनबाई सौ नम्रता गीतेश गावडे या प्रभाग क्रमांक 9 मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग या जागेसाठी इच्छुक आहेत. राजेगटाचे निष्ठावंत कुटुंबीय म्हणून गावडे कुटुंबियांकडे पाहिलं जातं. निश्चितपणानं त्यांना जर संधी दिली तर प्रभाग क्रमांक 9 मधून त्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी फलटण.